जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो,
जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो.
खो रहा चैनो अमन,
हो रहा चैनो अमन,
हाँ मुश्किलों में है वतन,
मुश्किलों में है वतन.
सरफरोशी की शमा दिल में जला लो यारो यारो यारो.
पुढल्या वेळेला पोलीस स्टेशन घेऊन गाड्या जप्त करणार, तीन दिवस तुमच्या समोर गाड्या लावायला लावणार आणि माल सोडून जरी गेला तरी भेणार नाही. त्यांचे पैसे मी माझ्या खिशात देणार. आल्याचे आंदोलन करताना मी तसंच केलं होतं, माझं सडवून झालेले पैसे दिले, पण ह्यांना डिस्टर्ब होईल, त्यांना गाळा दिलाय, अभिनंदन तुमचं. पण एक आहे, इथला वाटाणा असेल ना तर अकलूजचा वाटाणा आणून इथं माती माती सुतडा करायला नाही. मार्केट बंद करायसाठी काय व्यापाऱ्यांची चाल आहे. इथला मालाचा उठाव उद्या एखाद्या आठवड्यात इथं नाही माल मिळू द्या, अडचण नाही. फक्त कोला बाहेरच्या व्यापाऱ्यांनी इथला मार्केटमधला माला नुकसान होऊ नये आमची इच्छा आहे.
बरोबर आहे, शंभर टक्के तर आम्ही सहमत आहे ना. आमचा प्रयत्न चालू आहे. यांनी बघितलंय तुमची गाडी किती वेळा धरून आणली आम्ही, सांगायचं तोंडाने किती वेळा आणली धरून?
हो. तीन वेळा.
तीन वेळा धरून आणली, तीन वेळा माल विकून दिला नाही.
तरी चौथ्या भर भरून झालाय.
नाही नाही, ह्यांना दहा हजार रुपये फाईन केलता,
नाही, आज गाळा घेतलाय म्हणल्यावर
गाळा घेतला की
गाळा घेतला, गाळा घेतला, आज नाही विकून देत यांना.
गाळा घेतल्यावर
अजय आहे तो गाड्या तो तुझ्या गाड्यापुढं काल माल कसा येईल?
पण आज त्यांनी माल टाकलाय गाळ्यावर.
फक्त बाहेरचा मार्केटचा माल आला ना तर को इकून एक शेतकरी परत आणणार नाही माल इथं.
तुम्ही सुद्धा गाळवाला आहे, तुम्ही गाळवाली सगळी एक व्हा, मार्केट कमिटीवर प्रेशर टाका, आम्ही
अ बाबा
हा चालतंय.
येऊन देत नाही. तुम्ही मार्केट कमिटीवाले एक व्हा.
अ इकडे
गाळं घेतलं तर टिकलं पाहिजेत ना.
तुम्ही तीन वेळा मला कंप्लीट केली, तीन वेळा तुम्हाला काय अनुभव मिळाला?
हो मी ती नाही, मी सांगितलं बाहेरची गाडी आली नाही पाहिजे, त्यांनी ती बाहेरच्या गाडी सगळी इथं आणले वर आणलं.
फक्त तुम्ही नुसतं पिकवायचं काम करू नका आणि झोपा घालवा शेतकरी, जरा जागे व्हा.
आणि जरा साथ द्या.
एखाद्या प्रश्नावर मेसेज पडला तर थोडं जागं व्हा.
चालतंय,
ही काय आमचं एकट्याची मक्तेदारी नाही, तुमचा बी प्रश्न आहे.
बरोबर आहे.
तुमच्या माला जर माल मिळाला तुमचा, आज दहा पंधरा शेतकरी आमच्यावर उतरले तुमचं बरोबर आहे म्हणून तुम्ही बी उतरा, नुसतं पिकवू नका.
तुमचंही दुकान चाललं पाहिजे.
त्याचा दर ही मार्केट बंद पडलं तर पुन्हा डोळ्याच्या माघारी माती होती एवढं डोक्यात ठेवा. तुम्ही शेतकरी म्हणून जरा आमच्या बरोबर या, आम्हाला आधार द्या. व्यापारी अंगावर यायला लागले तर आमच्या आम्ही भूमिका घेतोय म्हणून.
हो
आता पुढल्या शनिवारपासून पोलीस स्टेशन घेऊनच उतरणार आहे रस्त्यावर.
चालतंय चालतंय.
तुम्ही फक्त या आमच्या बरोबर.
हो या
बबलू शेठ, काय तक्रार आहे तुमची? गेल्या वेळेला तुम्ही तक्रार केली, आता सगळ्या व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
ये या पुढे या.
तुम्ही बी जरा आम्हाला सहकार्य करा. तुम्ही मोठं बागायतदार आहे, मार्केटच्या प्रक्रियेत या जरा.
नाही नाही, काय झालंय, ही एकच नाही सगळंच आणते.
झालं गाळा दिला, गाळा दिला उपलब्ध करून.
गाडी
तुम्ही
गाडी.
ऐका की, ऐका.
मला दहा हजार रुपये दंड राहिलो का?
कारण मी जिम्मेदार आम्ही नाही.
गाडी चार दिवस तिथं गाडी आणून लावायला लावणार चेअरमन.
आणि चार दिवस तिथं गाडी आणून लावा लागणार.
चार दिवस गाडी आणून लावणार इथं.
तुम्ही असा ऐकू नका तुमच्या
अरे गाळा
मी
घरी.
नाही नाही मी
टेलर पाहुण्या संबंध आपण देणार नाही मी इथं. इथं माल नुकसान होते.
अजिबात नाही. माल कुठे आहे? गाडी कुठे आहे तुमची? हा, या बरं गाडी बघू.
काय इथं लावायची गाडी माझी.
तीन तीन
लावते का? लावा.
गाळा घेतला
ठीक आहे, ओके ओके काय का
चार नंबर गाळा घेतला. बाहेरचा आम्ही कुठं आणतो महत्वाचं सांगतो तुम्हाला, शेवगा आपल्या भागात नाही. जी वस्तू आपल्या गाडीत जाऊन बघायचं.
तुम्ही इथं मांडा ना, इथं मांडा ना तुम्ही.
हो मानतो की
तुम्ही इथं मांडा त्यांच्या बरोबर तुम्ही इका.
आपल्या गाडीतला माल आहे नाही तिथं जी वस्तू नाही तीच वस्तू माझ्या गाडीत दिसणार.
ऐका,
जर दुसरी दिसली गाडी आपण तिथं घेऊन जाईल.
तुम्ही तुमच्या प्रत्येक मांडा, तुम्ही बाहेर तुम्हाला.
हो
तुम्ही आता गाळा घेतलेला आहे, स्वतःचा गाळा घेऊन ते माणसं आहेत, पण माल कुठला आणायचा? शेतकऱ्याचा. आणि जो आपल्या भागात नाही तो
ए, पडलं. नका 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 लय किती भरू नका.
आपल्या भागात नाही तो शंभर टक्के आणा, काय प्रॉब्लेम नाही.
आपल्या
पण तिथे मिरची आहे, तुम्ही बाहेरची आणणार, मिरची मिरचीला काय येणार चालणार नाही.
नाही नाही.
तुम्ही नोटीस काढा सगळ्या गाळवाल्याची, तर मग सगळ्या गाळवाल्याची नोटीस काढा, व्यापाऱ्याकडून बाहेरचा माल आणायचा नाही.
नाही नाही काय पवार आहे आमची माल आहे तिथे मार्केटची माल घेऊन येते.
मला काय म्हणतो तुम्ही उतरा आमच्या बरोबर.
अहो आम्ही आहेत की.
आता अजून तुम्हाला सांगतो, आमच्या बरोबर उतरा. आज तुम्ही.